निसर्ग हा माणसाच्या सुखी, आनंदी, मजेशीर, सुखमय, समृद्ध, मजेदार जीवनाचा महासागर आहे. निसर्ग हा माणसाच्या सुंदर जीवनाचा अलंकार आहे, कारंजा आहे. निसर्गाशिवाय मनुष्य जिवंत राहू शकत नाही, जिवंत राहत नाही. कारण निसर्गच माणसाला तारतो, निसर्गच माणसाचं जीवन सुंदर बनवतो, निसर्गच माणसाला फुलवतो, निसर्गच माणसाचं जीवन सुंदर करतो. निसर्गाशिवाय माणसाची कोणतीही प्रगती होत नाही, कोणताही विकास होत नाही. निसर्गाशिवाय माणूस कोणतंही यश संपादन करू शकत नाही. निसर्ग नाही तर माणूस नाही. कारण हे सुंदर रंगमय रम्य निसर्ग हा माणसाचं जीवन मोत्याप्रमाणे अलंकारा अलंकाराप्रमाणे फुलवतो. म्हणून निसर्ग हा मोती आहे, निसर्ग हा महासागर आहे, निसर्ग हा एक अलंकार आहे, निसर्ग हा एक कारंजा आहे. म्हणून माणसाचं जीवन फुलवणारा, माणसाचं जीवन रंगमय बनवणारा, माणसाचं जीवन मजेदार बनवणारा, माणसाचं जीवन मजेशीर बनवणारा निसर्ग हा एक महासागर आहे, एक जलसागर आहे, एक सौंदर्य सागर आहे. निसर्गामुळेच माणसाच्या जीवनात क्रांती होते, निसर्गामुळेच माणसाला चैतन्य मिळते, निसर्गामुळेच माणसाला प्रेरणा मिळते, निसर्गामुळेच माणसाचा सर्वांगीण विकास होतो, निसर्गामुळेच माणूस फलतो फुलतो, निसर्गामुळेच माणूस आपल्या प्रत्येक बाबतीची प्रत्येक क्षेत्रातली प्रगती करू शकतो. कारण निसर्ग नाही तर तो माणूस नियोजन शून्य आहे आणि माणसाचं जीवन शून्य आहे. कारण निसर्गाच्या आधारावरच माणूस जिवंत आहे. निसर्ग आहे तरच माणूस आहे. निसर्गातून त्याला बऱ्याच गोष्टी भेटतात. अर्ध जीवन त्याचं निसर्गावर अवलंबून आहे. कारण माणूस हा पूर्णतः निसर्गाला अवलंबून आहे. कारण त्याला निसर्गापासून कपडे असो, अन्न असो, या त्याच्या सुखसोयीच्या वस्तू असो, या त्याच्या कोणत्याही वस्तू असो, या सर्व वस्तू निसर्गातून मिळतात. त्याला कपडेसुद्धा निसर्गापासूनच मिळतात, त्याच्या खाण्यापिण्याच्या वस्तूसुद्धा त्याला निसर्गापासूनच मिळतात, त्याच्या मौजेच्या, त्याच्या चैनीच्या त्या वस्तूसुद्धा त्याला निसर्गातूनच मिळतात. तसेच तो श्वास घेतो, हवा घेतो, ही हवा त्याला निसर्गातूनच मिळते. तो हवेशिवाय जिवंत राहू शकत नाही. त्याला हवा जर भेटली नाही तो एक मिनटंही जिवंत राहू शकत नाही. म्हणून हवेशिवाय तो जिवंत राहू शकत नाही. तसेच पाण्याशिवायही तो जिवंत राहू शकत नाही. आणि हे पाणी तुला सुद्धा निसर्गातूनच मिळते. पाणी ही पाणी ही देणगी त्याला निसर्गातूनच मिळते. कारण पाण्याशिवाय तो राहू शकत नाही, म्हणून हे पाणी त्याला निसर्गातूनच मिळते. तसेच अशा अनेक गोष्टी माणसाला निसर्गातूनच मिळतात. म्हणून निसर्ग हा माणसाचा अविभाज्य घटक आहे. निसर्ग हा माणसाचा अलंकार आहे. अशा बऱ्याच गोष्टी निसर्गातून त्याला मिळतात. निसर्गामुळे त्याचं वातावरण, निसर्गामुळे त्याचे जीवन सुंदर होते.
माणूस निसर्गाशिवाय जगू शकत नाही. त्याने जर विचार केला की मी निसर्गाशिवाय राहणार, मला गरज नाही निसर्गाची, मला कशाचीही गरज नाही, असा जर विचार केला तो एक मिनिटही टिकू शकणार नाही, राहू शकणार नाही. जर त्याने म्हटलं की मला श्वासची गरज नाही, मला ऑक्सिजनची गरज नाही, मी श्वास घेणार नाही, असं जर म्हटलं तो राहू शकेल का? नाही. तो जर म्हटला मला पाण्याची गरज नाही, मी मी पाणी पित नाही, असं जर म्हटला तो राहू शकेल का? नाही. तो जर म्हणला मी अन्नाशिवाय राहील, मला अन्नाची गरज नाही, असं जर असं म्हटला तो राहू शकेल का? नाही. म्हणून माणूस कशाच कोणत्याच गोष्टीविना राहू शकणार नाही. माणूस ना कपड्याविना राहू शकणार नाही, ना अन्नाविना राहू शकणार नाही, ना हवेविना राहू शकणार नाही, ना कोणत्या चैनीच्या वस्तू वस्तूविना तो राहू शकणार नाही. म्हणून त्याला सर्व काही जे पाहिजे असतं, सर्व काही जे हवे असतं ते सर्व निसर्गातून मिळतं, ते सर्व निसर्गातून मिळतं. असा हा निसर्ग माणसाचा एक खराखुरा एक चांगला मित्र आहे. निसर्ग हाच माणसाचा खराखुरा देव आहे. निसर्गच हा माणसाचा साथीदार आहे. माणसाचे जीवन उज्ज्वल बनवणारा, माणसाचे जीवन सुंदर बनवणारा, माणसाचं जीवन सजवणारा, सुशोभित करणारा, सुशोभित करणारा, उच्च बनवणारा तारा हा निसर्ग आहे. म्हणून निसर्ग हा माणसाचा जीव आहे, निसर्ग हा माणसाचा प्राण आहे. कारण माणूस हा निसर्गाशिवाय राहू शकत नाही, जगू शकत नाही. म्हणून असं एवढासुद्धा निसर्ग सगळं देतो, एवढंसुद्धा तो माणसाला बल माणसाला तो दान करतो, माणसाला जे काही तो सर्व देतो, तरीही निसर्ग इमानदारी, तरी मा निसर्ग खचत नाही या खचत नाही या थकत नाही, तो देतच राहतो. निसर्ग माणसाला प्रत्येक गोष्टी देत राहतो, देत राहतो, देत राहतो. आणि ही धरती आहे, ही जी धरती आहे, जी धरणी माता आहे, एवढं आपलं ओझं सहन करते, एवढे संकटं सहन करते, एवढ्या समस्या सहन करते, एवढ्या समस्या सहन करते. धरतीला कितीतरी छिद्र पडलेले आहे या माणसाच्या माणसाच्या नादानपणामुळे, माणसाच्या माणसाच्या गैरसमजुतीमुळे, तसेच माणसाच्या दुर्लक्षितपणामुळे या धरतीला कितीतरी छिद्र पडलेले आहेत. या धर्तीवर अनेक अत्याचार झालेले आहेत, तरीही धरती सहन करते. आणि या निसर्गावर सुद्धा खूप अत्याचार झालेले आहेत आणि होत आहेत, तरीही निसर्ग हा सहन करतो, सहन करतो आणि सहन करून, एवढं सहन करून सुद्धा तो माणसाला जे पाहिजे ते देतो, जे हवे ते देतो. ही धरतीसुद्धा माणसाला जे हवे ते देते, जे हवे ते देते आणि माणसाचे जीवन सुशोभित करते, माणसाचे जीवन आनंदी करते. निसर्ग असा कधीच म्हणत नाही की मी आता यापुढे देणार नाही, यापुढे माणसाला काहीच देणार नाही, माणसाने माझ्यावर खूप अत्याचार केले, माणसाला माणसाने माझी खूप गैरसोय केली, माणसाने मला उघडं नागडं केलं, माणसाने माझे जीवन बेचिराख केलं, माणसाने माणसाने मला नेस्तनाबूत केलं, माणसाने मला उघडं नागडं केलं, माणसाने माझ्यावर खूप अत्याचार अन्याय केले, अन्याय अत्याचार अन्याय केले आणि माझा समतोल बिघडून टाकला, माझं संतुलन बिघडून टाकलं. असा निसर्ग कधीच म्हणत नाही. जो जे हवे ते सर्व काही निसर्ग माणसाला देतो. तो कोणताच भेदभाव करत नाही, कशातच भेदभाव करत नाही. जसं पाणी माणसाला माणसाचा भेदभाव करत नाही, माणसाला माणसाचा भेदभाव करत नाही. कोणीही माणूस, कोणताही माणूस पाणी पितो, कोणत्या धर्माचा असो, कोणत्या जातीचा असो, तो भेद पाणी कोणाचाही भेदभाव करत नाही. तसेच शिक्षणसुद्धा कोणाचा भेदभाव करत नाही. कोणीही शिक्षण घेऊ शकतं, कोणीही पारंगत होऊ शकतं, कोणत्या धर्माचा असो, कोणत्या जातीचा असो, शिक्षण घेऊ शकतं. तसा निसर्ग कोणाचाही भेदभाव करत नाही. तो सर्वांना समान मानतो, सर्वांना सर्वांना समान लेखतो, सर्व सर्वांना समान वागणूक देतो आणि सर्वांना हवे ते तो देतो. असा निसर्ग दयाळू आहे, प्रचंड दयाळू आहे, प्रामाणिक आहे, कष्टाळू आहे, कष्टकरी आहे, इमानदार आहे, सहिष्णू आहे, त्यागी आहे, त्यागी आहे. आणि असा हा निसर्ग एक महत्त्वपूर्ण तारा आहे. या निसर्गाचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे. निसर्गाचा समतोल म्हणून बिघडू देऊ नका, निसर्गाचं संतुलन बिघडू देऊ नका. म्हणून निसर्गाकडे लक्ष द्या, यांचा समतोल ढळू देऊ नका. म्हणून निसर्गाची काळजी करा, निसर्गाची पर्वा करा, निसर्गाची पर्वा करा. आपल्या लेकराप्रमाणे या निसर्गाला जपा, कारण निसर्ग आहे तरच तुम्ही आहात, निसर्ग आहे तर तुमची शान आहे, निसर्ग आहे तर तुमचा मान आहे, निसर्ग आहे तर तुमचं जीवन आहे. जो जो जोपर्यंत निसर्ग आहे तोपर्यंत तुम्ही आहात आणि जेव्हा निसर्ग संपेल तेव्हा तुम्ही तुम्ही सुद्धा संपणार. म्हणून निसर्गाची काळजी घ्या, निसर्गाची पर्वा करा आणि निसर्गाची पर्वा करा आणि लक्षात ठेवा, निसर्ग आहे तरच तुम्ही आहात. म्हणून म्हणून निसर्गाला निसर्गाकडे दुर्लक्ष करू नका, निसर्गाचा समतोल ढवळू देऊ नका, कारण निसर्ग आहे तरच तुम्ही आहात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.